आता सुद्धा संकट आल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं अजून कुठे स्टेटमेंट नाही आलं. मी त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता तुमच्याच कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे. उघड उघड बोलतो, अगदी जाहीर सभेत. मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेन. अशोक चव्हाणांनी भाजपात जाण्यापेक्षा शेतकऱ्यावरच्या बांधावरती जायची गरज होती. शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं त्यांनी. ठीक आहे, तुमचं जे काय आहे राज्यसभेचं वगैरे स्वप्न हे तुमचं तुमच्यापुरतं ठीक आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावरती एक विश्वास ठेवला, आज ही एवढी सगळी लोक जमलेत, किती शेतकरी आहेत? सगळे आहेत ना? आता मला तुम्ही सांगा, मी उघड उघड बोलतो अगदी जाहीर सभेत, मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेन की निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची मी कर्जमुक्ती केली होती. मिळाली होती की नव्हती दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती पीक पीकची पिकाची? ज्या काही संकट जी काही संकट आली त्या संकटात तुम्हाला मदत मिळाली होती की नव्हती? आता दोन वर्षात मिळते का? मग कोणी कोणाचं काम करायचं? तुम्ही तुमच्या कुटुंबियांची किंवा तुमच्या घराची सगळी जी काही रक्षा बघताय, सुरक्षा बघताय, स्वतःच्या भवितव्याचा विचार करताय. अरे आज माझ्या राज्यामध्ये, मराठवाड्यात असेल, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. मग राज्यकर्ते काय म्हणतात? चौकशी, त्वरित चौकशी. आता सुद्धा संकट आल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं अजून कुठे स्टेटमेंट नाही आलं. मी त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. कसले डोंबल्याचे आदेश? किती आतापर्यंत पंचनामे? आता तुमच्याच कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे. आणि हे सगळे पंच माझ्या समोर बसलेले आहेत, हे सगळे पंच आहेत. हा, हे सगळे पंच जे आहेत, महाराष्ट्रातली गोरगरीब जनता ही तुमच्या या नालायक कारभाराचा पंचनामा एकदा निवडणुकीत करणार आहेत. पंचनाम्याच्या वागून पंचनाम्याची नाटकं होत आहेत, थेरं होत आहेत, थोतांड होत आहेत. खरंच किती मदत मिळाली तुम्हाला? बरं, आणखीन या सरकारने एक नवीन योजना काढली होती, एका रुपयामध्ये पीक विमा योजना. माहिती आहे ना तुम्हाला? किती जणांनी पीक विम्याच्या योजनेचे अर्ज भरले? भरले? आणि किती रुपयाची तुम्हाला भरपाई मिळाली? काहीच नाहीये. पण त्याच्या मागचा तुम्हाला घोटाळा कळला काय? तुम्हाला बरं वाटलं की एक रुपयामध्ये मला पीक विम्याची योजना मिळते, मी एकच रुपया भरणार. पण तुमच्या हिस्साचा जो वाटा होता, जो तुम्ही भरायचा होता, मला त्याच्याबद्दल समाधान आहे की तो राज्य सरकारने भरला. पण तो भरलेला हिस्सा हा यांच्या मित्रांच्या इन्शुरन्स कंपनीत त्यांच्या खिशामध्ये गेलाय आणि माझ्या शेतकऱ्याच्या हातात काय पडलं? मग एवढे सगळे घोटाळे करतात, जिथे जाऊ तिकडे खाऊ.